तर आजच्या रेसिपीमध्ये आपण शिकणार आहोत डोसा स्टाईल पिझ्झा. तर सुरुवातीला आपल्याला डोस्याचं बॅटर असं पसरून घ्यायचं आहे, त्याचा डोसा बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला बारीक कट केलेला कांदा त्यावर टाकायचा आहे, बारीक कट केलेला टोमॅटो, कोथिंबीर आणि तुम्हाला जे आवडते ते सॉस तुम्ही टाकू शकता. हे सगळं मिक्स करून त्यात मीठ घालून थोडंसं तेल टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे.
Didi. No, no, no.
पसरल्यानंतर त्यावर चीज घालायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बारीक कट केलेला हिरवा कांदा घालायचा आहे. आणि आपला डो डोसा स्टाईल पिझ्झा तयार झालेला आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती छान बनलेला आहे आणि एकदम झटपट तयार होतो. तुम्ही कधीही बनवू शकता. खायला पण खूप छान लागतं. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.